आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नाशिक शहरामधील वाढत्या गुन्हेगारीच्या प्रवृत्तीमध्ये विधी संघर्षित बालकांचा वाढता सहभाग पाहता पोलिसांनी कठोर भूमिका घेतली आहे. आपल्या पाल्यांवरती नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरलेल्या पालकांवरती आता कारवाई होणार आहे. चुंचाळे पोलीस चौकीनं सहा विधी संघर्षित बालकांच्या पालकांचे प्रस्ताव पोलीस उपआयुक्तांकडे पाठवले आहेत. आणखी चौदा पालकांचे प्रस्ताव तयार केले जात आहेत, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी दिली आहे. पालकांकडनं बंधपत्र लिहून घेतलं जाणार आहे. संबंधित मुलांनी पुन्हा गुन्हा केल्यास ते हमीपत्र तात्काळ रद्द होईल. त्यामुळे पालकांना कायदेशीर अडचणींचा सामना करावा लागणार आहे आणि ही कारवाई विधी संघर्षित बालकांना वठणीवरती आणण्यासाठी आणि पालकांना जबाबदार बनवण्यासाठी महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. पोलिसांच्या या कठोर भूमिकेमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीवरती नियंत्रण मिळवण्यात मदत होणार आहे, असा विश्वास व्यक्त केला जातोय. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.